नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद मार्फत महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय अठरा ते अडतीस दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी सतरा हजार रुपये पासून तर चाळीस हजारापर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्फत या ठिकाणी वॅकन्सी निघालेला आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून गुगल फॉर्मच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये एन्टोमॉलॉजिस्टची बारा पदे, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टची बारा पदे तर प्रयोगशाळा तंत्रज्ञाची चोवीस पदे भरली जाणार आहे. असे एकूण अठ्ठेचाळीस पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. एन्टोमॉलॉजिस्ट या पदासाठी एम एस सी झुलॉजी आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे, ज्यासाठी चाळीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट या पदासाठी कोणत्याही मेडिकल ग्रॅज्युएशन तुमचं असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी पस्तीस हजार रुपये प्रति महिना तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञांसाठी बारावी सायन्स आणि डीएमएलटी तुमचं असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी सतरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. आता उमेदवारांसाठी काही सर्वसाधारण अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे, हे तुम्ही बघू शकता. सदर पद जे आहे ते निव्वळ कंत्राटी करार स्वरूपाचं असणार आहे. यासाठी एकत्रित मानधन तुम्हाला दिलं जाणार आहे. एकोणतीस सहा दोन हजार चोवीस इतक्या कालावधीपर्यंत तुमची या ठिकाणी नेमणूक केली जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात लक्षात ठेवायचं आहे. सदर उमेदवारांकडून या ठिकाणी गुगल फॉर्मच्या लिंकच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवले जात आहे. ही जी गुगल फॉर्मची लिंक आहे मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही तुमची अप्लाय करण्याची शेवटची तारीख असणार आहे. त्या अगोदर तुम्हाला हा फॉर्म अप्लाय करायचा आहे. गुगल फॉर्मची लिंकच्या माध्यमातून ऑनलाईन स्वरूपात अर्ज केल्यानंतर जे उमेदवार आहे त्या उमेदवारांना ईमेलवरती ऑटो जनरेटेड अर्जाची प्रत जी आहे ती प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो, या अर्जाची तुम्हाला प्रिंटआउट घेऊन त्या प्रिंटआउट बरोबर जे डॉक्युमेंट नेसेसरी आहे ते सर्व डॉक्युमेंट जोडून तुम्हाला तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत कार्यालय राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद कर्मचारी वसाहत निवासस्थान क्रमांक बी दोन कॉम्प्लेक्स परिसर गडचिरोली सायंकाळी सहा वाजेपर्यंत या ऍड्रेसवरती पाठवायचे आहे. यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला जो अर्ज आहे तो अर्जाबरोबर ते सर्व डॉक्युमेंट एका लिफाफ्यामध्ये व्यवस्थित बंद करायचे आहे आणि त्यानंतर त्या लिफाफ्यावरती पदाचं नाव व प्रवर्ग स्पष्टपणे नमूद करायचा आहे आणि दिलेल्या ऍड्रेसवरती समक्ष जाऊन किंवा पोस्टाने पाठवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो गुगल फॉर्मची लिंकच्या माध्यमातून ऑनलाईन स्वरूपात अर्ज केला असेल आणि सदर अर्जासोबत तुम्ही जे कागदपत्र आहे ते कागदपत्र जोडले नसेल तर तुमचा अर्ज या ठिकाणी बाद केला जाणार आहे. त्यानंतर भरती प्रक्रियाबाबतच्या सर्व सूचना, पात्र अपात्र उमेदवारांची यादी, मूळ कागदपत्राचे वेळापत्रक, सर्व गोष्टी तुम्हाला W W W dot Z P Gadchiroli dot in या संकेतस्थळावरून मिळणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला वेळोवेळी तुम्ही भेट द्यायची आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
सदर जे पदाची निवड आहे ती गुणांकन पद्धतीने केली जाणार आहे. कोणती परीक्षा तुमची या ठिकाणी घेतली जाणार नाही. शंभर मार्काची गुणांकन पद्धत या ठिकाणी अवलंबली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता पन्नास गुण जे आहे ते तुमचे पदवीला जितके मार्क आहे त्यानुसार दिले जाणार आहे. त्यानंतर वीस मार्क जे आहे ते तुमच्याकडे हायर एज्युकेशन जर असेल, म्हणजे एखाद्या पदासाठी J N M education required असेल आणि त्यापेक्षाही जास्त शिक्षण तुमचं असेल तर त्यासाठी वीस गुण दिले जाणार आहे आणि एक्सपिरियन्ससाठी या ठिकाणी तीस गुण दिले जाणार आहे. प्रत्येक एका वर्षासाठी सहा गुण या पद्धतीने पाच वर्षासाठी तीस गुण या ठिकाणी दिले जाणार आहेत. अशा पद्धतीने या शंभर मार्काच्या गुणांकन पद्धतीने तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. आणि या संदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला W W W dot Z P Gadchiroli dot in या संकेतस्थळावरून मिळणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर प्रत्येक उमेदवार एकापेक्षा अधिक पदासाठी अर्ज करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट अर्ज करायचा आहे आणि प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट परीक्षा शुल्क देखील भरावं लागणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना शंभर रुपये तर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना एकशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क भरणं अनिवार्य असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही internet banking, PhonePe, Google Pay किंवा ऑफलाईन माध्यमातून भरू शकणार आहात. परीक्षा शुल्क तुम्हाला हा जो अकाउंट नंबर आणि I F C code दिलेला आहे या अकाउंट नंबरवरती किंवा I F S C कोडवरती तुम्ही भरू शकणार आहे. परीक्षा शुल्क भरल्यानंतर मित्रांनो त्याचा जो ट्रान्झॅक्शन I D आहे तुम्हाला अर्ज करतेवेळी म्हणजे गुगल फॉर्मची लिंक भरतेवेळी त्या ठिकाणी तो तुम्हाला टाकायचा आहे किंवा परीक्षा शुल्क भरल्याचा स्क्रीनशॉट असेल तर तो तुम्हाला अपलोड करणं अनिवार्य असणार आहे आणि सदर स्क्रीनशॉट तुम्हाला अर्जासोबत जोडून देखील पाठवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पात्र उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात येणार आहे. त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे ते देखील लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर म्हणजे तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज दिलेल्या ऍड्रेसवरती पाठवायचा आहे. यामध्ये मित्रांनो मित्रांनो तुमचं वय अठरा ते अडोतीसच्या दरम्यान असेल तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. राखीव प्रवर्गातील लोकांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी दिली गेलेली आहे. यामध्ये ज्या ज्या वेळेस उमेदवारांना बोलावण्यात येईल त्या त्यावेळेस तुम्हाला स्वखर्चाने उपस्थित राहणं अनिवार्य असणार आहे. अर्ज करतेवेळी तुम्हाला तुमचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर अचूक टाकायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ऍड्रेसवरती तुम्हाला zp गडचिरोली मार्फत कम्युनिकेशन तुमच्याशी केलं जाणार आहे. अर्ज करतेवेळी लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र देखील तुम्हाला जोडणं अनिवार्य असणार आहे. लहान कुटुंबाचा प्रमाणपत्राचा नमुना जो आहे तो देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो देखील तुम्ही त्या ठिकाणून डाउनलोड करू शकणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लवकर लवकर तुम्हाला तुमचं अप्लिकेशन या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे प्रतिज्ञापत्र तुम्हाला अर्जासोबत जोडायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला तुमची अर्जाची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.